तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. फुलचिंचोली येथील महिला भगिनींना सौ.तृप्तीताई खरे यांचे मोलाचे मार्गदर्शन. माननीय विजूभाऊ खरे यांची प्रमुख उपस्थिती. पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ मतदारसंघातील फुलचिंचोली येथे मोहोळ विधानसभा राखीव मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार, उद्योजक, समाजसेवक माननीय राजाभाऊ खरे साहेब यांच्या सुविद्य पत्नी समाजसेविका माननीय सौ.तृप्तीताई खरे मॅडम यांनी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ कार्यक्रम घेतला होता. प्रत्येक महिलेला भगिना तिळगुळ देऊन छोटीशी भेटवस्तू देण्यात आले. तसेच सर्व उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी नेते न समाजसेवक माननीय विजूभाऊ खरे, प्रगतशील बागायतदार माजी सरपंच सौदागर भाऊ गायकवाड, माननीय राजाभाऊ खरे यांचे कट्टर समर्थक माननीय बालाजी वाघ, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय छगन पवार, माननीय तानाजी साळुंके, माननीय बाळासाहेब भोसले, माजी सरपंच माननीय मोहन दांडगे, माननीय पांडुरंग तात्या डोंगरे, माननीय शिवाजी साळुंके, माननीय अण्णा भोसले, माननीय भैया वाघ, माननीय नेताजी भोसले, माननीय राजू भोसले, माननीय नितीन भोसले, अमित घोडके, माननीय अभिजित भोसले आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला बहुसंख्येने उपस्थित होते.